अरे तू पडला.
ये, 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 ये. बघ, मार.
मेला असेल ना?
हा, तो बघ कसं मारतो.
हा, त्या मेला असेल. पिशवी आपली.
पिशवी कोणची कराय ना? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय रात्रीचे मासेमारी करायला आणि आज आपली गँग जास्त आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो बघा, इकडं आहे नित्या आहे, राहुल, कैलास आणि आर्यन. आज आपली गँग थोडी जास्त आहे आणि आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त असणार आहे मित्रांनो. आपल्याकडे एक मासे मारण्यासाठी एक कोयती आहे आणि एक आपण भाला आणलाय. मित्रांनो, आपली बोनी झालेली आहे.
लागला बघ, तेव्हा मागे गेला वाटतं. इकडे, इकडे. पायाच्या तेव्हा. इकडे गेला रे. तो पुढे.
अरे, मरतो का नाही तुला?
कोयतीत बसलं पाहिजे का त्याच्यावर? मरतो का नाही?
मारता बसता असं नाही.
हा?
तो ये बघ बाबा. ये बघ, ये बघ, ये बघ. हा. चालू.
हा. बघू शकता मित्रांनो, छोटे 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 मले मारतोय राहुल.
ये बघ, ये बघ. ये केली मार.
बऱ्याच वेळानंतर राहुलने आणखी एक मल्या मारला. आमच्याकडे छोटे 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 मले आहेत.
<laughs> यो गेला पुढं. तो बघ. हा, तो तर नाही रे.
मारला रे?
अरे, मी नाही मारला मग काय काय?
दाखव, दाखव. हा, त्या तुम्हाला बोललो का कोई मोठा मासा मारायचा का माझा आहे तो भाला?
मग त्याला मांडीसारखं लागलं होते. मले पण जाम होते, जाम पण ते
आहेत ना.
थांब, हिंजू नको, थांब. पाणी जाम हिंजते. जोरात पाणी.
कोळती पण ते लप्पा पण आतमध्ये टाकल्यावर.
दिसला? यो गेला बघ, तो बघ. तो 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 केला, पार केला.
बरोबर.
बघू शकता मित्रांनो, राहुल वाव मारित आहे. बघू त्याला वाव मारता येते का.
मित्रांनो, मी इकडे मासा पण झोपला आहे.
असं वाटतंय का राहुलने वाव मारलंय.
वावचा भाऊ सिओ एक.
का काड्या पकडतोस की काय?
नाही अरे, पडली ना, इकडे पडली ना.
पुढे गेले असते तर ओव्हरटेक करू आपल्याला.
पुढे नाही, इकडे. अरे भिजला असत ना.
पाणी असेल या.
हे टिकूशी येतं.
ये. अरे.
रिवर्स गिअर टाकल्याशिवाय पर्यायच नाही आता.
हा, ते पेशी पकड ना आता. पकड ना इकडे काकाला, मी बॅटरी दाखवा. हे बघ.
जाम मोठा मोठा डब्बा आहे.
मार ना. आता भरपूर वेळानंतर आम्हाला एक चिंबोरी सापडलेली आहे. छोटे आहे. दाखव कैलास, किती मोठे आहे. बघू शकता.
निदार.
बघू शकता, कैलास हातामध्ये मस्त चांगल्या साईजची चिंबोरी आपल्याला भेटलेली आहे. पहिलीच चिंबोरी.
याच्यात जाऊ दे ना. अरे याच्यात ना ना. हा, आता मग झालं. झाली ना नारूची जेवणीच झाली.
यो हसतोच करा.
वर का नको मारणार नाही.
तू हाताशी पकडतो.
नाही बघता.
धर ना, बॅटरी घेशील तर ना. थांब.
तुम्ही गोटाला बघला का राहुल?
राहुल, भरपूर वेळानंतर आपल्याला मस्त एक चांगल्या साईजची चिंबोरी सापडली आहे. बघू शकता, राहुलच्या हातामध्ये मस्त एकदम चांगल्या साईजची चिंबोरी आहे. बघू शकता, आर्यनच्या हातामध्ये एक शेत कुबा, आपल्याला मोठ्या साईजचा कुबा सापडला आहे. बघू शकता, शेत कुबा आर्यनला सापडलेला आहे आपल्या, पण तो आपण घेणार नाही, तर आपण त्याला सोडून देणार आहे परत पाण्यामध्ये. हा बघा मित्रांनो, आपण त्याला वापस सोडून दिला पाण्यामध्ये.
सोडून टाकतो.
अरे, त्या पण दाखवा ना. बघू शकता, नित्याच्या हातामध्ये मस्त चांगल्या साईजचा मरल्या डाकू आपल्याला सापडला आहे आणि एक खेकडा सुद्धा पकडला आहे नित्याने. ते आपण खेकडा सोडून देणार आहेत पाण्यामध्ये, परत आपण खेकडा घेणार नाहीत. हा बघा मरला डाकू, मस्त एकदम चांगल्या साईज, अजून जिवंत आहे थोडा. धर. हे बघू शकता, बघू शकता, कसा खेकडा पलतो पाण्यामध्ये बघा. लाईव्ह तुम्हाला दाखवतो खेकडा पलताना. हा बघा खेकडा कसा पलतोय पाण्यामध्ये. आपण त्याला घेणार नाहीत, आपण त्याला सोडून दिलाय. हा, चांगल्या साईजचा मले. बघू शकता, कैलासने चांगल्या साईजचं मले मारून आणलं. टाक पिशवीमध्ये.
अरे, ते तसा नको झालं.
होईल ना, दोघं जण आरामात जेवतील.
आता आपल्या वैराला पण जाम मारलेला दिसतोय.
इकडे इकडे ये, बाजून जा. आम्ही काल उतरलो तो. ये बघ, ये बघ, ये बघ इथं. दिसला? गाईज, बघू शकता, इथं आहे. लागला नाही फक्त.
तो गेला. जाम चला.
ए साईडला, ए साईडला पडला तो. यो, यो, यो.
जाम पडतंय. मध्ये कसं हाताशी मासं काढतो उडवून.
काय, काय? इधर. हे बघ भेटला.
दाखवा. बघू शकता, आर्यनने चांगल्या साईजचा एक मरल्या डाकू मारला आहे.
हे बघ मल्या. हे बघ मल्या केला किती मोठा आहे. यो बघ ना, यो बघ बॅटरी मध्ये यो.
बघू शकता.
मारीनच नव्हतं.
तो दगडाच्या खाली.
बॅटरी उतरला पण.
खरं गेला?
अरे, मरतो का नाही तुम्हाला, का नुसताच खटुक खटुक करता?
मस्त बसला तो.
बसला.
धर रे, नित्या. नित्याने मारा.
मारला का?
मग हे बघ.
हा.
घे रे आर्यन, पकड.
याला पण नाही काय करून ठेवलं.
दोन तुकडे केलं त्यांनी जवळ जवळ त्याचा. बघू शकता, इथे पण एक छोटासा या वर्षीचा चिंबोरीचा पिल्लू आहे.
धर रे.
मारला का? बघूया, कैलासने आणखी एक मासा मारलाय. मारल्या डाकू.
अरे घे ना, पकड ना. पकड, उभा आहे बघ.
दाखव रे.
काय पण पडला.
त्यांनी ते घालवतो.
अरे, आर्यनची भाजी घालवशील ना ते मारल्या डाकूंची.
असून ते मी नाही ना काय आजी खायचा.
खरं भेटतो का नाही? भेटला? दाखव रे, किती मोठा एवढा मारलाय. मस्त चांगल्या साईजचा मारलाय. कैलासने मारलाय कोयतीने.
पण मी नाही धरला.
कोणी धरला? तुम्ही धरलास का? काय अरे, कोण खाते?
आमच्या आजी जाम खाते ना.
दोन तुकडे केले डायरेक्ट पाट्यातून मी.
ते मला उतरून ना मग भाला मारला वा.
हा.
हा?
यांना दिसत नाही कुठं पाट्या आहे काय, यांना पाट्या आहे रे, पाट्या आहे.
उलटा झाला ना डायरेक्ट.
मारला तास?
मग उलटा झाला डायरेक्ट तिथून. असेल एखाद्या ह्याच्यात. मरल पण त्या जगणार नाही. भाल्याशी कसा बरोबर तिथेच राहत, उलटाच गेला, लागला ना डोक्यावर बरोबर. मरल पण ते जगणार नाही.
बघू शकता मित्रांनो, आता आपण आलो आहेत बंधाऱ्यावर. भरपूर अंतर फिरून झालं, आपल्याला थोडेसे मासे मिळालेत. नंतर तुम्हाला मी दाखवतो आम्हाला किती मासे मिळालेत. बघा, आता आम्ही बंधाऱ्यावर आहेत. बाकीची मंडळी आपली पुढे गेलेले आहे. तुम्हाला तिकडं माझ्या पाठीमागे थोडासा बॅटरीचा उजेड दिसत असेल, बघू शकता.
इकडे गोटाला नाही आणायची.
मारला दाखव. अरे वा. बऱ्याच वेळानंतर कैलासने एक मरल्या टाकू मारला आणि तो आर्यने
त्यांना बॅटरी नको.
बघू शकता, बारका खेकडा, चिंबोरीचा पिल्लू बघा कुठे जाऊन बसलाय. मस्त आराम करायला लागलाय. बघू शकता, चिंबोरीचा या वर्षीचा पिल्लू आहे. एका काडीवर बसून मस्त पाण्याचा आनंद घेत आहे. हा, भरपूर वेळा बघू शकता, भरपूर वेळानंतर एक आपल्याला चिंबोरीचा पिल्लू सापडला आहे. हे बघा, इथे एक नित्यानंदला एक सापडला, एक कैलासने पकडला. भरपूर वेळानंतर आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटल्यात छोट्या छोट्या. बघू शकता मित्रांनो, तिकडे राहुलने एक चांगल्या साईजची कोलंबी पकडली आहे. बघू शकता राहुलच्या हातामध्ये. बघू शकता मित्रांनो, राहुलने कोलंबी पकडली हाताने. जास्त मोठी नाही पण आहे खायसारखी.
धर ना, अजून दाखवतो ना.
हा, राहुलने त्याच्या खिशामध्ये टाकून आणल्यात कोलंब्या. बघू शकता तुम्ही. इकडे बघा.
एक पडली वाटतं, गेली.
गेले का? राहुल खिशामध्ये कोलंबी घेऊन येतो.
एक पडली, पडली.
त्याला असला काय जमा नाही मारायला, पण बहुतेक मारलाय त्यांनी. हे घे रे, हे बा आर्यन.
दाखव, मारलाय त्याला.
हे बघ, बघू शकता, दोन तीन ट्राय केल्यानंतर कैलासने मारल्या डाकू मारलाय. आर्यनची जेवायची सोय झालेली आहे.
आमच्या आजीची.
आजीची. पण एक चांगल्या साईजची एक चिंबोरी आणि एक कोलंबी पकडून आणले.
चांगल्या साईजची.
कोलंबी खिशान टाकून घेऊन येतो राहुल. बघू शकता, लागला खिशान हात घालायला. हे बघा, एक कोलंबी.
कितीला घेतला?
हा.
त्या?
या काहीतरी 300 रुपयात आहे वाटतं. कधीच घेतलेला होता ना मी.
भैया, ठेवला. सगळा उड्या. हे पकडलं भाई.
चल.
पकड ना आता का. त्याला गाणी वाजत नाही.
हो, वाजता ना का. बघू शकता मित्रांनो, फायनली आमचे खेकडे पकडून झाले. तर आम्हाला किती चिंबोरे आणि मासे भेटले तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता.